नमस्कार मित्रांनो, चमचाभर पाण्याची 5 भांड्यात विभागणी केली तर प्रत्येक भांड्यात किती पाणी येईल असा प्रश्न गणितात आपल्याला विचारला जाऊ शकतो, पण राजकारणात असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर मिळणं अवघड आहे, कारण राजकारणात गणितातले नियम लागू होत नाहीत. राजकारणात 1 + 1 11 होतं. आणि त्यामुळे जेव्हा बातमी वाचली की लेह लडाखमध्ये सध्या जे 2 जिल्हे आहेत त्या 2 जिल्ह्यांचं 5 जिल्ह्यांमध्ये रूपांतर करण्यात आलेले आहेत, नवीन 5 जिल्हे तयार करण्यात आलेले आहेत. म्हणजे लेह लडाख हे 2 जिल्हे होते, पण त्याच्या जोडीला झांस्कर, द्रास, शाम, नुब्रा आणि चांगथांग असे 5 जिल्हे तयार करण्यात आलेले आहेत. आता जिल्ह्याची लोकसंख्या किती असावी तुम्ही सांगा. ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या 1 कोटीच्या आसपास आहे. मुंबईचे 2 जिल्हे केले तरी साधारणतः 65-70 लाख प्रत्येक जिल्ह्याची लोकसंख्या असेल. पुणे जिल्ह्याची लोकसंख्या ही साधारणतः 1 कोटीच्या घरात आहे, 70 लाखाच्या वरती आहे नक्कीच. महाराष्ट्रातल्या अगदी विदर्भ आणि मराठवाड्यातल्या जिल्ह्यांचीही लोकसंख्या 30 लाख 35 लाख आहे. आता लेह लडाख हे जे केंद्रशासित प्रदेश, त्याचे जे 2 जिल्हे होते, लेह आणि म्हणजे कारगिल आणि लेह हे जे 2 जिल्हे होते, त्या दोन्ही जिल्ह्यांची लोकसंख्या मिळून 3 लाख पण नाही आहे, 3 लाखपेक्षा कमीच असावी. म्हणजे एका जिल्ह्याची लोकसंख्या साधारणतः 1.25 ते 1.5 लाख. आणि आता तिथे 5 नवीन जिल्हे तयार केलेत, म्हणजे 1.5-1.5 लाखाचा एक जिल्हा होता तो आता 40-40 हजार लोकांचा जिल्हा झालेला आहे. आपल्याकडे म्युनिसिपल वॉर्डही महापालिकेतला अगदी छोट्या छोट्या नगरपालिकातल्या वॉर्डची संख्या ही साधारणतः मुंबईमध्ये एका वॉर्डमध्ये किती लोक असतात विचार करा. या वॉर्डमधली लोकसंख्या ही जिल्ह्याच्या लोकसंख्येपेक्षा जास्त असते. तुम्हाला वाटेल की हे नेमकं करण्याचं उद्दिष्ट काय आहे?
आपल्याला आठवत असेल, लेह लडाखमध्ये गेलं वर्षभरापासून किंवा त्याच्याहून जास्त काळ सोनम वांगचुकचं आंदोलन सुरू होतं. लोकसभा निवडणुकीत भाजपाचा पराभव झाला, काँग्रेसचा विजय झाला, अचानक आंदोलन बंद झालं. आंदोलन कशासाठी होतं तर त्यांचं म्हणणं होतं की जम्मू काश्मीरचे दोन तुकडे झाले, एक जम्मू काश्मीर हा केंद्रशासित प्रदेश झाला, दुसरा लेह लडाख हा दुसरा केंद्रशासित प्रदेश झाला. जम्मू काश्मीरला आश्वासन देण्यात आलं की तुमच्या केंद्रशासित प्रदेशाला भविष्यात राज्यात रूपांतरित करता येईल आणि या केंद्रशासित प्रदेशामध्ये संसद असल्यामुळे, लेजिस्लेटिव्ह असेंब्ली असल्यामुळे, विधिमंडळ असल्यामुळे तिथे निवडणुका होतील, पण लेह लडाखमध्ये विधिमंडळ काही असणार नाही. आणि त्यामुळे सोनम वांगचुक यांचं आंदोलन सुरू झालं की आम्ही लोकशाही व्यवस्थेत राहतो, आम्हाला आमचे प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार आहे, तुम्ही आमचं कायदेमंडळ, आमचं विधिमंडळच जर तुम्ही बरखास्त केलं तर केंद्राने नेमलेला प्रशासक आणि केंद्राने नेमलेले प्रतिनिधी हे आमचं कारभार करणार, तर आम्हाला लोकशाहीत काही स्वातंत्र्य आहे की नाही? आणि इथून सुरुवात झालेलं आंदोलन नंतर मग कशा प्रकारे चीननी भारताचा भूभाग बळकावलाय असं सुब्रमण्यम स्वामी म्हणतायत, इथपर्यंत गेलं. कशा प्रकारे लडाखमधल्या जमिनी उद्योगपतींना वाटल्या जात आहेत, मग उपोषण करायचं, भारताविरुद्ध नाराजी पसरवेल अशा प्रकारची वक्तव्य करायची, हे सगळं सोनम वांगचुक नेमकं कोणाच्या सांगण्यावरनं करत होता? याच्यामध्ये काही डीप स्टेटचा हात होता का, काँग्रेसचा हात होता? राहुल गांधींची तिथे बुलेट रॅली वगैरे झाल्यावर हे सगळं सुरू झालं. अनेक शक्यता वर्तवल्या जाऊ लागल्या. याच्या मागे एक जेन्युइन कारणही होतं. जसंही म्हणलं की मी लडाखला गेल्यावर हे जाणवलं की लडाख जेव्हा जम्मू काश्मीरचा भाग होता तेव्हा त्यांच्यावर प्रचंड अन्याय होत होता. जम्मू काश्मीरला केंद्राकडनं प्रचंड पैसा मिळायचा स्वातंत्र्यानंतर सातत्याने. हा पैसा तिथले बाप बेटे, बाप बेटे म्हणजे फारुख अब्दुल्ला, उमर अब्दुल्ला यांच्या घरात, यांची घरं भरायला हा पैसा मुख्यतः जायचा. हीच दोन तीन घराणी, मुफ्ती घराणं, अब्दुल्ला घराणं राज्य करायचे. मग त्यांनी ढेकर दिली की उरलेला पैसा जम्मूला मिळायचा आणि काही चटणी कोशिंबिरी एवढा पैसा लेह लडाखला, जो आकारमानाने सगळ्यात विस्तृत भाग आहे. एवढं की या भागामध्ये धड शाळाही नव्हत्या, विजेची सोय नव्हती आणि अशा परिस्थितीत हे लेह लडाखचे लोक स्वातंत्र्यानंतर 70 वर्ष, जवळपास 70 वर्ष कशा प्रकारे देशाचा भाग बनून राहिले हे एक आश्चर्यच आहे.
पण त्यांनी देशाच्या लष्कराची मदत केली, पडेल ती कामं केली, ट्रकिंग व्यवसाय. आणि गेल्या 10 वर्षात काश्मीर खोऱ्यात माज आल्यासारखे लोक वागायला लागल्यावर अनेक पर्यटक काश्मीरला जायचं सोडून लडाखला जायला लागले, विमानांनी जायला लागले. याच्यासाठी मोदी सरकारने तिथे बांधलेले रस्ते, पोचवलेली वीज, मोबाईल कनेक्टिव्हिटी, पाणी या सगळ्या गोष्टीचा लेह लडाखला प्रचंड फायदा झाला. आणि मग जे सगळे लोक यायला लागले ते लोक पाहून त्यांच्या मनात धडकी भरली, कारण खरं तर लेह लडाखचे लोक खूप श्रीमंत झालेत आता. तिकडचे अनेक लोक तिथल्या हिवाळ्यात तिकडनं बाहेर पडतात आणि हिमाचलला येऊन राहतात, कोणी पुण्याला येऊन राहतं. 4-4 महिने दुसऱ्या भागात राहण्या एवढे पैसे त्यांच्याकडे अनेक लोकांकडे आलेले आहेत. पण त्यांना भीती होती की बाहेरचे लोक, UP बिहारचे लोक आपल्याकडे येऊन राहतील, हरियाणा राजस्थानचे लोक आपल्याकडे येऊन राहतील आणि आपली लोकसंख्या 1.5 लाख हे काय होणार. आणि त्यामुळे वाटायला लागलं की आपण पूर्वी जम्मू काश्मीरचा भाग होतो ते, आणि मग त्याच्यातनं हे सगळं सुरू झालेलं आहे. केंद्राची भूमिका बरोबर आहे की म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला शेड्यूल 6 आमच्या इथे लागू करा, म्हणजे आमच्या इथे काय करायचं हे आम्ही ठरवणार. म्हणजे खाणकामासाठी जमीन द्यायची की नाही, अमुक एका उद्योगासाठी जमीन द्यायची की नाही हे आम्ही ठरवणार. सौर ऊर्जा प्रकल्पासाठी, त्याच्यामुळे आमच्या गुराख्यांना बकऱ्या चरावता येत नाहीयेत, आम्ही ठरवणार त्यांना सूर्य सोलर एनर्जीला जमीन द्यायची की नाही. म्हणजे हा एक प्रकारचा सॉफ्ट सौम्य फुटीरतावाद आहे की काय असं लोकांना वाटायला लागलं. पण त्याचं दुखणं होतं की राज्य करायचं होतं आणि मग राज्य करायला नेमकं काय करायचं म्हणून बहुता हा मध्यम मार्ग काढलेला आहे. 5 जिल्हे तयार केलेले आहेत. प्रशासकीय दृष्ट्या हेही महत्त्वाचं आहे की 40,000 अख्ख्या जिल्ह्याची लोकसंख्या असली तरी संपूर्ण लेह लडाखच समुद्रसपाटीपासून किमान 2,500 मीटर आणि ते 5-5,500 मीटर उंचीवर आहे. आणि अशा ठिकाणी एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. 15-15 हजार फुटावरनं, 17,000 फुटावरनं रस्ते जातात ते. आणि त्यामुळे जरी लेह, लडाख, कारगिल, द्रास, नुब्रा, झांस्कर हे सगळं फार लोकसंख्येची ठिकाणं नसली तरी त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी येणं ही काही सोपी गोष्ट नाही. आणि म्हणून तिथे 5 जिल्हे तयार केले. 5 जिल्हे केल्यावर त्या जिल्ह्याचे प्रतिनिधी वगैरे मिळून बऱ्याच जणांची चरितार्थाची सोय झाली. ज्यांना नेतागिरी करायची होती त्यांना नेतागिरी करायची सोय झाली. आणि त्यामुळे जो एक विरोध पुढे आला होता आणि तो भाजपाच्या विरोधात मुख्यतः जात होता की भाजप सरकार, केंद्र सरकार आम्हाला लोकशाही मार्गाने जगून देत नाही, हा विरोध शांत झाला. म्हणून म्हणलं की 2 चमचे पाणी होतं ते 5 भांड्यात ओतलं तर नेमकं भांड्यात किती पाणी पडेल असा प्रश्न आपल्यासारखे लोक विचारू शकतील की 40,000चा जिल्हा हे काही चाललंय काय? पण जर तिथल्या लोकांना आणि खास करून चीन तिथे प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर बसलाय आणि तिथे काय करायचं याचे निर्णय घेण्याचा अधिकार केंद्र सरकारला असणं आवश्यक आहे. पण तसं केलं तर लोकशाही नाही, लोकशाही नाही असे आरोप करता येतात आणि त्यामुळे हा निर्णय अमित शहांनी घेतलेला आहे. त्याच्यात लोकशाही पण टिकलेली आहे, सीमेवरची सुरक्षा तिलाही प्राधान्य दिलेलं आहे, या भागाचा विकास त्याच्याकडेही लक्ष दिलेलं आहे आणि झाला 40,000 लोकांचा जिल्हा तर काय फरक पडतो? शेवटी लेह लडाखचं महत्त्व, कारण आपल्या भारत मातेच्या डोक्यावरचा मुकुट आहे, काश्मीर नाही आहे, लेह लडाख मुकुट आहे. आणि तो मुकुट थोडा खर्चिक असला म्हणून काय झालं, जोपर्यंत तो मुकुट डोक्यावर आहे तोपर्यंत त्या मुकुटाची किंमत आहे. आपलं डोकंच जर जागेवर नसेल तर त्याची काय किंमत आहे? आणि म्हणून हा जो निर्णय घेतलेला आहे की त्याच्यामुळे हे जे सगळे नुब्रा, शाम, लेह, चांगथांग, कारगिल, द्रास, ज्याच्याही कारगिल भागामध्ये 2 जिल्हे आहेत आणि म्हणजे मुस्लिम बहुल भागात 2 जिल्हे आहेत आणि बौद्ध बहुल भागात 3 जिल्हे आहेत. कारगिल, द्रास, झांस्कर पण खरा सीमेवरच आहे, पण 3 आणि इकडे 4 जिल्हे आहेत. तर त्यामुळे तिथल्या आंदोलनकर्त्या लोकांना थोडी शांती मिळेल, थोडा त्यांचा जीव थंड होईल आणि लेह लडाख पुन्हा भारताचा एक अविभाज्य भाग म्हणून आपल्या समोरील पर्यटन सुरू राहील. तिकडे नवीन प्रकारचे उद्योग, नवीन प्रकारच्या आपल्या बॅटरीसाठी, सेमीकंडक्टरसाठी लागणारी दुर्मिळ खनिजे आहेत त्याच्यासाठी उद्योग ते देखील सुरू होतील अशी अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.